हा बरं बरं येते. हा चल ठेव आधी, मला उरकायचंय. हा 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 होय वा, चला लवकर. अहो
काय गाड्या तू तर काय पोटा पण खाऊन नाही देत नाही. कुठं जायचं?
अहो माहेरला जायचं, चला लवकर.
मारायला कोण खपलं बिपलं काय?
हा काय?
टमाटर खाऊ दे मला. काय झालं?
चला ना माहेरला जायचं, चला आधी.
अगं पण झालं का असंच कुठं गोडी उजवायला निघते? हा
चला ना तुम्ही, मग सांगते तुम्हाला गेल्यावरती.
मला नाही यायचं, जातो.
तुम्हाला यायचंय का नाही?
मला यायचं नाही. मागच्या वेळेस गेलतो तर तुझ्या सासऱ्याने मला कोंबड्या मागत आणलं. तिकडं मला ती काजू बदाम खायला घातलं म्हाताऱ्याच्या बट्टीला. आता मग येत नसतो मला.
नाही यायचं का?
नाही.
जाऊ द्या, डॉली आली होती ना, तिने बोलवलं होतं मला भेटायला.
डोळ्या
आता तुम्ही नाही येत म्हणलं मी एकटीच जाते.
डोळ्याने डोळ्याने अगं मी तुझी चेष्टा केली सुंदरे, असं कसं जाते?
काय
मी येतो का तुझ्या सगळं? थांब टमाटर.
नाही नाही नको. बरं नेते, पण एका अटीवर.
आता कसली
तिथं गेल्याच्या नंतर डॉलीच्या लई मागं मागं हिंडायचं नाही, तिच्या जवळ जायचं नाही.
ना नाही नाही.
हा तरच नेते, नाही तर अजिबात यायचं नाही.
हा चल जा बॅग भर बस.
पाय सोडा की.
हा सोडतो की. तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम.
मी तर येतच आहे. कोणत्या सट्टीला भेटायला जायची तयारी करताय हो?
नाही नाही तसं नाही सुंदरे, आपलं असंच गाणं म्हणत होतं, बाकी काय नाही.
हम्म, हीच बरं का सुचलं.
<laughs> तुमसे मिलने की तमन्ना है.
त्याच्या हातात सपटी पण त्यात दारू नाही, बुडाखाली फटफटी पण त्यात पेट्रोल नाही. काय पाळी आली देवा. त्याच्या आयला काहीतरी जुगाड केलो पाहिजे. जुगाड. हा पांडा, आ पांडा,
किसने का आडवा आले? अरे
पांडा थांब. अरे हो थांब.
अरे काय लाका तू सकाळ सकाळ जाताना चांगल्या कामात चालू आलाच का आडवा? हा
यायला नवीन शर्ट, नवीन पॅन्ट, नवीन बायको.
हा बायको एकच आहे जुनी ती, नवीनचा कुठं चान्स आला ना अजून.
काय?
आ म्हणजे काय नाही बोल.
बर ते राहू दे, मला जरा पैसे दे की, पेट्रोल संपलंय माझं.
हा आरा रा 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 खिशात नाही दाना म्हणे मला जहागीरदार म्हणा. अरे पेट्रोल टाकायचीच ऐपत नाही तर गाडी कशाला फिरत असतो? एक तर डिझेलचं रेट वाल्यात, पेट्रोलचं रेट वाल्यात. मोदीने सांगितलं बुमलू बुमलू चालत फिरा चालत फिरा, तरी तू आपलं फिरतोच आहे.
यार फिरतोय म्हणजे कसं पांडा, फिरावं लागतंय ते.
मग एकट्याने फिरायचं.
मग तुम्ही दोघं जोडून फिरता जावा, हा मग आम्हाला बी जोडून फिरावं लागतं. तू हिंडतोय गावातल्या बाया घेऊन.
हा अरे घरची बायकोला का माझी असं का म्हणतो?
माहिती घरची वहिनी.
बर जाऊ का, गडबड आहे मला.
अरे थांबाय, पैसे दे, पेट्रोल टाकायचं, पेट्रोल पेट्रोल ते टाकायचं.
का कशाचं पैसे देऊ आता? पेट्रोल टाकायला पैसे देऊ? पेट्रोल
हा
भैया गाढवा समोर वाचली गीता आणि गाढव म्हणतं रातचाच गोंधळ बरा होता. तुम्ही पण कुणाच्या नादी लागताय हो? भाऊजी पैसेच मागतात ना, द्या पैसे, करा बरं मोकळं, आपल्याला उशीर झालाय जायला.
उशीर झाला ठीक सगळं कळतंय, पण कुठलं देऊ पैसे? तुला लय उतू आले तर दे पैसे.
हा माझ्याकडे काय ठेव दिले काय ठेवायला? द्या म्हणताय, द्या नाही तर राहू द्या.
काय माझ्याकडे दिले का तुझ्या घोड्याची यापर्यंत बँकेची ठेव ठेवायला? आता मी पैसे देवायला
द्यायचं असेल तर द्या, नाही तर माझी मी जाते एकटी
नाही. नाही बस बस बस.
वहिनी तुम्ही बसा, लय पैसा ह्याच्या खिशात. बघू
आयला डॉलीसाठी एवढं करावं लागते. आ थांब देतो बाबा. तू पण एक बेवडा कुठून भेटला, साडेसाती चालवतो चांगल्या कामाला.
बघू.
अं, रुपये हा हे घे आणि आईस कर, टाक टाकी फुल कर.
बाना या पैशाने मला वाटतं एखादा पेट्रोल पंप टाकावा आणि उरलेल्या पैशाने दोन तीन एकर जमीन घ्यावी.
बघ तुला जसं सोयीस्कर वाटते तसं कर. उरलेले पैसे बँकेत टाक, नाहीतर माझं मला माघारी आणून दे. जाऊ का?
का माघारी? आणि या पैशाने गावाचा कसा सुद्धा मला होत नाही. टाकी काय फुल करू? हा अजून दे,
अरे कुठलं देऊ पैसे? काय ठेवायचे तर काय कुठलं देऊ?
दिला तर टायर गाडील मग दे लवकर.
कुठं आता तुला सांगू आता काय सकाळ सकाळ
चला.
का आता काय झालं?
ते बसवाचं म्हणजे एवढे कोरे कपडे घालून कोरी बायको घेऊन चाललाय कुठं तू?
घातलंच का मध्ये टंगड? हा सकाळ सकाळ हापुशी लागली मला. नाही माझं काम व्हायचं.
सांग कुठं चाललाय?
चाललोय जिथून माझ्या आयुष्याला घोडा लागला तिथं
हो काय म्हणताय?
सासरवाडीला चाललोय.
सासरवाडीला चाललाय तू?
हा
अरे मागच्या वेळेस काय जिरली नव्हती का? अजून जिरवून घ्याय चाललाय तू?
ओ भाऊजी तुम्हाला पैसे दिलेत ना, मग जावा बरं तुम्ही, चला लवकर तुम्ही.
हे सगळं तुझ्यामुळे होतं या. मागच्या वेळेस तुझ्या त्या म्हातारीच्या काजू भट्टीतलं बदाम नसतं खायला घातलं तर असं झालं असतं का? जे नाही ती माझी मित्र मला नाव ठेवायला लागली. आता हे मा इज्जतीचा माझा पंचनामा केला, चार चौघात इज्जत.
आता चला, आता चांगलं स्वागत कर.
हा चांगलं स्वागत करते. मागच्या वेळेस जा पेट्रोल टाक, माझं चांगलं स्वागत करते या.
चांगलं स्वागत करा. हा येतो मग.
हा
बया आलं मी एकदाच माहेरला.
मी पण आलो एकदाच सासरवाडीला. तुझ्या आईला सका माझी इच्छा पूर्ण होईल. पण सुंदरे, मागच्या वेळेस तुझ्या नाणीने टारमाळा घालून माझं टाळकं फुलं होतं. ह्या वेळेस तसला काय प्लॅन नाही ना? तसं असेल तर मी इथूनच माघारी जातो बघ. हा
अहो ते चुकून झालं होतं, मग काय सारखं सारखंच असतंय का?
चुकून म्हणजे तुझ्या घरच्यांची तरास तशी असते बघ, ह्यामुळे मी सासरवाडीला येत नाही.
हम्म, राहू द्या काय करू तुमचं.
राहू द्या बिऊ द्या.
बोलल्या
कुठे बोल्या बोल्या बरं तोंडाच्या ह्याच्यामुळे मला सासरवाडीला आणलं का? आले आले माझं स्वागत असं करतात का? तुला नेलं तरी तिकडं तसं, हिथं आलं तरी हिथं असं, ह्याला कुठं न्यायच्या लायकीच नाही हो.
चुकून झालंय ना,
चुकून झालं. हो नाणी काय समजावं जरा.
अरे डांबरावानी तोंडाच्या, तुला काय दाजीच घावला का गुळणी हाणायला?
अगं नाही, मला डोळे दिदीने गरम पाण्याच्या गोळण्या करायला सांगितलं होत्या. गोळण्या केल्यावर सर्दी होत नाही म्हणले दिदी, म्हणून मी गोळण्या मारत होतो. तेवढं दाजी मध्ये आलं, मग माझी काय चूक आहे?
तुझ्या बापाने इथं गुळणी हाणल्या होत्या दरवाजात. अरे पाहुणं रावळं बघावा, हा चार चौकात ह्याच्यासाठी मला सासरवाडीला बोलवलं का? हा
आता चुकून झालं म्हणतोय ना ते.
अगं चुकून झालं, चुकून तुझ्या तोंडा पिचकारी हाणली असती तर बहिणीच्या बरं नाही हाणली दाजीचा घावला. हा
अहो जावई बापू, चुकून झालं, परत नाही करणार. ए पाणी दे तोंड धुवायला त्यांना.
दाजी तोंड देण्यापेक्षा अजून एक पिचकारी मारते ती, मग बाहेर तोंड कसं बाहेर निघतंय.
अरे थप्पार तोंडाच्या काळात न उठले का ग? आमुशाला जन्मलं होतं का? असं का करतोय या देवाने? तो माझ्या तोंडा पिचकारी मारतो म्हणतो. सगळा सत्यानाश केला माझा.
जाऊ बापू, चुकून झालं, तोंड धुवून या घरात तुम्ही चहा प्यायला.
हा आता काय इलाजच नाही, यावंच लागल.
येस, तोंड धुवून या घरात.
या
दाजी पाणी आणतो.
आणि निघ तिकडे. ह्याला खपार तोंडाचं लाड लाड आलं सासरवाडीला आणि आलेल्या मेहण्याने शिंबूड लावला माझ्या दाढीला. काय काय सहन करावं लागतंय डोलेसाठी. असू द्या. अरे काढ ना पाणी.
काय ग नाणे, त्या भोल्याचं प्रत्येक वेळेस आलं की असंच असतं.
बक्की बाई, नको नको करून सोडलंय त्यांनी मला. बरं जाऊ दे, तू कशी आहे?
अगं मी बरी, तू बरी आहेस ना?
बरी आहे बाई. बोले मला किती आठवण येते तुझी माहिती आहे का?
पण नाणे मला नानाच कुठं दिसत नाही, कुठे गेलं?
अगं तुझं नाना सकाळीच घोड्याच्या बाजाराला घोडी बघायला गेले ते.
हा हा हा
तुम्ही नाही खपला,
काय म्हणला जावय बापू?
तुम्ही नाही गेला बाजाराला. सुंदरे, अगं डोले कुठं दिसा नाही की ग?
तुमचा मुडदा बसवला तुमचं आलं की झालं का सुरू? हा माझ्यापेक्षा तर तुम्हीच उतावळे झाले तिला भेटायला.
अगं तसं नाही, कुठं दिसत नाही म्हणून सहज विचारलं. कसं आहे डोले नसल्यावर घर कसं सुन सुन वाटतं ना, आणि ते असल्यावर मन भरून येतं.
होय, मी असल्यावर नाही वाटत.
तू तर रोजच असते अठराशे सत्तावन्नचा उठाव.
अहो डॉली घरात स्वयंपाक करते.
झालं का तुमचं सुरू परत?
बरं ती जाऊ दे, तुम्ही काय घेणार?
काय सुद्धा नको ना मला तुमचं चहा नको, काजू नको, बदाम नको. मागच्या वेळेस त्या म्हातारीच्या भट्टीतलं काजू बदाम खायला घातलं मला. मला तुमच्या घरचं पाणी सुद्धा प्यायला नको.
दाजी
हा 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 आलं बघ दिवट, ह्याचीच कमी होती. बोल बाळा. हा
दाजी तुम्ही आमच्या घरचं पाणी नका पिऊ, पण मी दाजी तुमच्यासाठी म्हशीचं ताजं ताजं दूध काढून आणलंय बघा.
हा ते सगळं ठीक आहे बोल्या, पण मडक्यात का आणलंय र?
अहो दाजी मडक्यात उठलं ना गार राहतं दूध म्हणून आणलंय.
हा हुशार आहे मेवना. हा लय डोकं चालतं. कधी कधी कुठं माती खात र मग?
जावई बापू, बघितलं का माझं लेकरू तुमच्यासाठी ताजं ताजं म्हशीचं दूध घेऊन आलाय. अहो ती तर घ्या तेवढं.
ताज आहे म्हणूनच पितोय मी, नाहीतर कुठलं पण प्यायला येड नाही लागलं मला. हा हा सुंदरे, काय दुधाची चव आहे अगं. घरच्या दुधाला नाही एवढी चव, मग इथल्या दुधाला जरा हे थंड. ओके, पिऊ पिऊ का?
होय रे भोल्या, ह्या वेळेला बरंच म्हशीनं दूध दिलं.
अगं नाणे, मी सकाळी धार काढून ठेवली होती.
अरे देवा भोल्या, गोट्यात ठेवलेला दुधाचं मडकं आणलं का काय? अरे भोल्या, त्यात कुत्र्यांनी तोंड बुडवलं होतं.
काय कुत्र्याने तोंड घातलं दुधात? ह्या मडक्यात कुत्र्याने तोंड घातलं. लागा तुम्हाला काय आकली बिकली आहेत का नाही? मला हे दूधच प्यायला नको. हा असली इज्जत असली का जावायची सासरवाडीमध्ये? हा थू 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 थू
नाणे, दाजीने मडकं फोडलं ते, आता आपली म्हातारी मिसरी घासून कशात थुकायची?
थुकायची म्हातारे. म्हणजे ती म्हातारी मिसर लावून ह्या गाडग्यात थुकत होती आणि ह्याच गाडग्यात मला तुमचा मसून वाटा रचला रे कुठं तर नेऊन. अगं ह्याच्यामुळे झक मारत नव्हतो, सासरवाड्याला येत नव्हतो आणि मला सासरवाड्याला घेऊन चला मग ते ए नानी
तुम्हालाच लय हौस आलती ना सासरवाड्याला यायची, मग भोगा आता.
झक मारली सासरवाड्याला आलो, पुन्हा मी अजिबात येत नसतो. एक खापर तोंडाचा सर तिकडे, मी चाललो निघून. अगं डॉली आली, तिला भेटल्याशिवाय कसं जाणार मी? कुठे गेली डॉली? अयो डॉली इकडून कसं काय गेली डॉली?
दूध खराब झालं म्हणून काय, मी आणलंय ना तुमच्यासाठी चहा.
चहा आणला डॉली. मला फक्त तुझ्या विश्वास होता, ह्यांच्या कुणावर विश्वास नव्हता. हा चहा ए मला चहा आणला तू पितो?
कशी आहेस तू?
ए सुंदरे, अगं आम्हाला पण चान्स घेऊ दे.
हा कशाचा?
हा
काय हा गप्पा मारण्याचा व्हय?
गप्पा मारण्याचा. हा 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 बस. डॉली लय दिवसात ना आली, चहा पिऊ का?
प्या ना, नाही तर गार होईल.
हा पितो. वा एक नंबर चहा, तुझ्यासारखा कडक
हा
गरम.
प्याच्या.
आ वा वा, काय मस्त चहा केलाय ग डॉली तू, एक नंबर, अमृतापेक्षा गोड. वा वा.
अहो जावय बापू, काय त्या डॉलीचं कौतुक करताय?
हा
अहो तो चहा तर तुमच्या सासऱ्यांनी बनवलाय.
सासऱ्याने? तो तर सकाळीच घोड्याच्या व्यापाराला गेला ना.
मग तुमच्या सासऱ्यांनी सकाळी आठ वाजता चहा करून ठेवलाय.
हा सकाळी आठ वाजता, म्हणजे हा चहा सकाळचा आहे. अरे काय तुम्हाला लाजा बिजा आहेत का रे? सकाळचा आठ वाजताचा चहा आता मला दुपारी तीन वाजता गरम करून आणून दिलाय.
हो, म्हणलं कचऱ्यात फेकण्यापेक्षा तुम्हालाच तो गरम करून आणून द्यावा.
कचऱ्यात फेकण्यापेक्षा लका तुम्ही तर माझा कचऱ्याचा डब्बाच करून टाकलाय. डॉली तू तर असं नव्हतं करायला पाहिजे, पण असू दे, मी ऍडजस्ट करून घेतो तुझ्यासाठी. हा
पण तिथे त्या पात्रात तर मगाशी मी उंदीर पडलेला बघितलं.
उंदीर उंदीर लका म्हणलं घरातलं एक तर धड शहाणा असेल, पण तुमचं रेशन कार्डच खराब आहे रे. आणि उंदीर पल्ल्याला चहा आणून दिला. सकाळी तुम्ही कुत्र्याने तोंड घातल्यावर दूध दिलं.
नाही
लका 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 तुम्ही पार माझ्या इज्जतीची आई बहीण करून टाकली.
दाजी,
मला इथं थांबायचंच नाही, मला निघून चाललं, मला नाही थांबायचं इथं.
पण दाजी मी चहा गाळून आणला होता,
गाळून म्हणजे काय, अगं त्यात उंदीर पोहत होता वरती,
पण तो चाळणीमध्येच राहिला.
चालत राहिला नाही आणि त्याला पण गटकावून टाकतो. हा म्हणजे तुमचं समाधान होय. काय लागा तुमची फॅमिली निवळ येड्याचा बाजार आहे. हा
नाही दाजीने माझ्या तोंड.
मगाशी कसं माझ्या तोंडावर गोळ्या मारत होता तेव्हा तुला बरं वाटलं, आता आता घे. हा
ए काय तोंड्या, जा बाहेरून तोंड खंगून ये.
जा तिकडे.
अगं सुंदरे, जावय बापूंना कशाला रागाला घालती? जावय बापू थांबा, मी तुम्हाला चहा घेऊन येते.
बघ बघ शिक नानीचं काहीतरी. हा नानी माझ्यासाठी एवढं काहीतरी करते. तू एक काम कर, बसू नको, जा काहीतरी मदत करू लाग तिला. डॉली तू बस इथं.
सॉरी हा दाजी, माझ्यामुळे तुम्हाला एवढा त्रास झाला.
ते चहाचा वय असू दे, तुझ्यासाठी उंदीरच का असा बोका त्याला तळ्याला गिटकायला तयार आहे मी. हा पण डॉली, पण तू काय माझ्या नाराज बिराज आहे का ग?
हा
इतके दिवस का भेटली नाही मला?
नाही नाही दाजी, ते लॉकडाऊन होतं ना म्हणून येता आले नाही.
मग हा हा हा
आणि पहा ना, एवढं गावात असून सुद्धा साधं मला कोणी शेतात पण फिरायला नेलं नाही, कोणी नेतच नाही मला फिरायला.
म्हणजे तुला फिरायला जायचंय शेतामध्ये?
हा हा
आईला पांडू चांगला मौका आहे. मी काय म्हणतो डॉली, मी दाखवतो की तुला शेत.
हा खरंच?
हो खरंच.
मग आपण एक काम करूया, ताईला पण घेऊन जाऊया, म्हणजे खूप मजा येईल.
कशाला आता तुझ्या ताईला उग कमराला रडकू बांधून न्यायचं या, कशाला उगच, आपण दोघं आहे ना. चल उगा डपड्या मागा तुंतून तुंतून मागा ढोल ढोल कशाला वाजवा न्यायचा, तू आहे ना पिपाणी, मी वाजवतो चल. हेच
बरं बरं ठीक आहे, चला. हा
दाजी कुठे चालला हो तुम्ही?
हा हे आलंच का काळ मांजर आडवं मसून वाटत चालू यायचं का तुला? नको ना, इथंच काशी कर मग.
तू आणि तिला घेऊन फिरायला चालला काय? थांबा, तुमचं अक्कालाच नाव सांगतो.
माझ्या प्रेमा.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली.
मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो.
दाजी, मला ना तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं, विचारू?
हा बोल. हा आईला
ना ना मरतो त्याच्या आईला वैताग आला. दारू भेटल ना पैसा भेटल ना पैसा. पांडा
विचार विचार बिंदास्त विचार, म्हणजे पोरगी पटते की काय? समोर समोर समोर
पांडा पांडा,
गावात पाय आता लंगडा केला असता बघ तुला. ट्रकच असायला पाहिजे होते रे माझ्याकडे, सारखाच आडवा येतो या.
वाह वाह वाह, मायके में घर वाले और बगल में साली, वाह पांडा वाह, मौज कर दी बेटे तूने तो.
मौज कर, तुझ्या पोटात दुखायला लागलंय का?
पटत बरं ते जाऊ दे, मला शंभर रुपये दे लवकर, माझ्या गाडीला पेट्रोल संपले.
शंभर रुपये प्रत्येक वेळेस कसं असं बिक्कर बघून हातात चंबू असतो रे तुझा.
शंभर दे लवकर.
जाऊ दे, चांगल्या कामाला चालू आहे, तू बस, तू का उतरले
चांगला का मग तू देतो का नाही तर रोख्या बाया भवानीचं नाव सांगेल मी वहिनीला. मग
असं कर? नाही नाही नाही, असं असं करू नको, तुझी सगळी सोय करतो.
सांगेल दे
त्यावेळेस का प्रत्येक वेळेस आडवा देतो ना.
दे लवकर, टायर फोडील. दे सगळं दे थोडं.
अरे सगळं थोडं तरी पेट्रोल लागला का थोडं. अरे असला कसला, तू बस तू बस.
कुठं चाललाय?
कुठं तुला काय करायचं, कुठं का जायना, चालू इकडे घर.
नाही असं विचारलं मग.
तुला पैसे दिलात ना, बस लवकर. हे तू तिकडे काय बघ, तिकडे बघ, ती नाही शान एवढे ते, चल.
नाही येत, जा तुम्ही बी, मला बी जायचंय थोडं काम आहे. आता भागलंय आपलं सगळं पेट्रोल बी.
अरे दाजी कुठे गेलं तुझं?
अगं अक्का, दाजी दिदीला घेऊन आताच फिराय गेल्यात, चल लवकर.
ह्याच्यासाठीच आलता ते बाबा इथं सासरवाडीलाच चल. हम्म आता त्यांनी फक्त सापडू दिलं, त्यांचं टंगडच मोठे. चल लवकर. चल, कुठं गेलं काय माहिती.
वाव, <laughs> किती छान नदी आहे ना, आणि इथलं लोकेशन बघ किती भारी आहे ना दाजी.
हम्म, तुला आवडलं ना लोकेशन?
हो हो, हा
तुला आता मस्त वाटतंय ना? ही जी नाव दिसते ना आपलीच आहे. हो, हे जी बगळ दिसतात ना वरमान करून बसलेलं बगळ, सगळं आपलं आहे.
हा हा हा
हे जे गवत दिसते ना आपलंच आहे. हो, हा जो मागचा पूल दिसतोय ना आपलाच आहे.
हा,
वरनं टेम्पो जाणारा आपलाच आहे. टेन्शन घ्यायचं नाही. आता ते जी इमान दिसतंय का,
ते पण आपलंय
मी फक्त दिसतंय का म्हणलं,
दिसतंय.
मला पण दिसतंय. चल चल चल, पुढच्या त्या म्हशीवर बसू आपण, चल.
म्हशी.
ते हा म्हशीवर, तिथे म्हशीवर म्हशी बसल्या होते, काय होतं त्याला, चल.
त्याच्या आईला पन्नासची टाकले, ही सगळी ढकलून ढकलून उतरली. हे म्हणजे असं झालंय म्हशीपेक्षा रेडकू मोठा असले म्हणे. पण काय नाही, एखादा पेट्रोल पंप आला की टाकून देतो. अहो, असं तरा तरा कुठं चाललाय?
अहो भाऊजी, तुम्ही त्यांना डोलेला बघितलं का कुठं जाताना?
डॉली हा बघितलं बरं का, पण एवढं का आठवत नाही बघा वहिनी मला.
भाऊजी, तुमच्या चपटीची बी सोय करते आणि गाडीतल्या पेट्रोलची बी सोय करते. मला फक्त एवढं सांगा की आमचं ही गेलेत कुठं?
अहो तुम्ही चपटीची बी सोय करता ना ह्याची बी सोय करते म्हणल्यावर सांगायची काय गरज आहे? मी तुम्हाला डायरेक्ट रेड हॅट पकडून देतो त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत.
चला.
चल. ही राहू द्या इथंच, ह्याला कोण नेतोय भाकरात आणले, फक्त चावी घ्या द्या, सगळं पेट्रोल संपलंय. चला तुम्ही चला.
<laughs> ते बघ, नाव बघितले का?
हो,
<laughs> कसं वाटतंय तुला मग हे सगळं बघून?
खूप छान वाटतंय.
मस्त वाटतंय ना?
हो.
बघ, मी प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखी केली. तुला फिरायला घेऊन आलो का नाही?
हो.
हा, तुला नदी दाखवली, पूल दाखवला, आबाळ दाखवलं, विमान दाखवलं, सगळं काय दाखवलं, शेवटी तुला नावच सुद्धा बसवलं.
पण हे तर डबकं आहे.
अगं डबकं जरी असलं पण पाणी तर आहे, नाव तर आहे ना. आणि मध्ये गेल्यावर वार आलं, पल्लं बिलं, त्यामुळे आपलं कडेला बरं आहे आपलं. वार आलं तर इकडून पळून जायला आहे ना.
हा.
तेवढं संध्याकाळी क्वार्टरचं काम करा.
करते भाऊजी.
हा आणि वहिनी ह्याच उसात पांडू डोलीला घेऊन गेलाय बघा, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं होतं.
हा, काय उसात त्यांचा मुर्दा काढला त्यांचा नुसता सापडू दे, बघतेस त्यांच्याकडे. बोल्या तू एक उसाचं टिपरू मोड नाही तुझ्या दाजीला ना टिपराने सडकलं तर नावाची सुंदरी नाही मी पण. होय
नावाचीच नाही. हम्म एकच मोड, दुसऱ्या लोकांचा ऊस मोड नको. हा
आणि इकडं, आणि इकडं. आता बघते तुझ्या दाजीला.
चला तुम्ही. हा बाहेर निघ, या इथनं कडाने जाऊ. आपण बाहेर न गेलो तर ह्या ऊसाच्या पलीकडे निघाल वहिनी. हा नदी पलीकड तिकडेच गेला असेल ते.
हा चला बरं.
चला तुम्ही.
मग डॉली, मला एक सांग ना, ते मगाशी गाडीवरती काय विचारायचं होतं का तुला मला?
हा, बरं विचारते.
विचार, लवकर विचार.
दाजी,
हा बोल ना.
तुम्हाला
मला काय
माझ्या ताईसोबत संसार करताना कसं वाटतंय?
तुझ्या ताईचं नाव करून सगळ्या मूडचा सत्यानाश केला बघतो. तुझ्या ताईचं, तुझ्या ताई संग संसार करताना मला असं वाटतं एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात जगतोय मी.
काय झालं?
जेव्हापासून तुझी ताई माझ्या आयुष्यात आली ना, माझ्या संसाराला कीड लागली, कीड. नुसतं अवदसा घुसली माझ्या संसारात.
आय पाडा
केस नाही वाटत.
हा कृष्णा बोल, काय म्हणतो?
का ना वहिनींना घेऊन आलो तू?
वहिनींना घेऊन आलाय. हा, नमस्ते वहिनी. वहिनी आली.
सुंदरी.
सुंदरी म्हणजे माझी बायको सुंदरी. सुंदरी सुंदरी.
तुमचा मुडदा बसवला तुमचा. मी तुमच्या आयुष्यात आल्यापासून संसारात दुष्काळ आला होय. आता आणते की हिरवळ तुम्हाला दाखवते.
नाही नाही, अगं सुंदरी नाही, मी मी खोटं बोलत होतो. सुंदरी नाही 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 नाही, तू नावच बस.
लवकर बाहेर आहे, तुम्हाला सांगते.
ए अरे तू मित्र का कुत्रे दगड आणतो.
आणा आणा भाऊजी, तुम्ही तुम्ही बाहेर निघताय का नाही?
नाही नाही, नावच बस.
बाहेर निघा लवकर.
ना अयो अयो, ऊस घालते.
आणि इकडं आज ह्यांचा मुहूर्ताच मारते.
नको अयो नको, मोडदा पण नको, बस
आधी सांगितलं होतं घरून निघताना की डॉलीच्या जवळ जाऊ नका, मला माहित होतं.
बस, माझी मगर झाली.
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी.